नमस्कार मित्रांनो, मी आहे साक्षी. आज सकाळ सकाळच पिण्याचे पाणी आणायला चालले होते, कारण की मधून मधून नळाचं पाणी पिल्यामुळे ना एवढं शिंकायला येत होती ना, आणि नक्की कन्फर्म सर्दी होईल म्हणजे होईलच मला. तर मी चप्पल घातली आणि निघाले मी आणि दीदी स्कूटीवरती. तर जार भरून आणला आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं पाणीपुरी खायला, कारण खूप दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती. आणि आम्ही जेव्हा जाईन तेव्हा ना हे बंदच असायचं. आणि आम्हाला अशी दुकानातली पाणीपुरी तर अजिबात आवडत नाही, असं उभं राहूनच पाणीपुरी खायचा आनंद आहे. मग त्याच्यामध्ये कांदा आणि शेव टाकली आणि एवढी भारी लागत होती ना, खरंच एक नंबरच. आणि इथं मी काय येते माहिती का, कारण की दोन दोन सुक्या पुऱ्या भेटतात आणि प्लस 6 पुऱ्या पण भेटतात. तर आम्ही तिघेजणी पाणीपुरी खायला आलो होतो. फायनली माझी नजर फक्त एक सुक्या पुऱ्यांवरच पडली होती आणि दोन पुरी हातात आल्या, एवढं जीवात जीव आला ना, बापरे, एकच नंबर. सुकी पुरी खाल्ली आणि रूमवर गेल्याच्या नंतर दीदीने बनवली होती मॅगी. तर एवढं पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये, पण त्याच्यातलं पाणीच मला जास्त आवडतं. तर मॅगी वगैरे खाल्ली आणि मस्तपैकी मी झाले होते रेडी. आता मॅगी पण खाल्ली होती आणि पाणीपुरी पण, त्याच्यामुळे काही भूक पण लागणार नव्हती. मी गेले दीदीच्या रूममध्ये. तर दीदी आणि एक तर दीदी पाहत होती माझे ब्लॉग, आणि माझं ब्लॉग कोणी पाहत असलं ना मला एकदम दिल गार्डन गार्डन होत आहे मेरा. दीदीच्या टेरेसवरती गेले आणि बराच वेळ मी चालत होते, पण चालता चालता माझ्या डोक्यात हेच विचार चालू होता की चॉकलेट बाउल आज मला खायचं म्हणजे खायचं. तर फायनली मी चॉकलेट बाउल घेतलं आणि फिनिश केलं. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.